किसान फॅशन मॉलच्या 12व्या शाखेचे लातूरात सिने अभिनेत्री अमृता खानविलकर यांच्या हस्ते उद्घाटन. आमदार सूर्यनारायण गुप्ता यांची तिसरी पिढी कपडा व्यापारात. लातूर, दिनांक 9 मार्च. किसान फॅशन मॉलच्या 12व्या शाखेचे लातूर शहरातील सुभाष चौक, दयाराम रोड येथे सुप्रसिद्ध अभिनेत्री अमृता खानविलकर व आमदार सूर्यनारायण गुप्ता यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले असून या उद्घाटनापासूनच मॉलमध्ये तुफान गर्दी पाहायला मिळत आहे. आमदार सूर्यनारायण गुप्ता यांनी वडिलांच्या कपडा व्यापाराला सुरुवात केली. उत्तम दर्जाचे अगदी 99 रुपयाच्या साडीपासून 80 हजाराच्या साडीपर्यंत या मॉलमध्ये साडी उपलब्ध आहे. लहान मुलामुलींचे, पुरुषांचे, स्त्रियांचे कपडे या ठिकाणी उपलब्ध असून सर्वात कमी दरात खरेदी करणारे व सर्वाधिक जास्त दरात खरेदी करणारे सर्व कपडे या ठिकाणी उपलब्ध आहेत. यावेळी भाजपाचे शिवाजी पाटील कव्हेकर, अर्चना पाटील चाकूरकर, अजित पाटील कव्हेकर यांची उपस्थिती होती. तर लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अमित देशमुख यांनी पत्राद्वारे शुभेच्छाही व्यक्त केल्या आहेत.
देशमुख जी एमएलए साहब एक लेटर भेजा है और बहुत खुशी की बात है। ब्लेसिंग देते हुए जो लेटर भेजा है, उनको भी हम बहुत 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 धन्यवाद करते हैं।
आलात आणि इथं उद्घाटन पण संपन्न झालं किसान फॅशन मॉलचं.
जी.
लातूरकरांचा कसा प्रतिसाद होता आणि हे पाहिल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं?
तुम्ही गर्दी बघून मला सांगा की कसा प्रतिसाद होता बरं, कारण खूप सुंदर असा प्रतिसाद होता आणि खरोखरच यांच्या संपूर्ण कुटुंबियांना माझ्यातर्फे अगदी मनापासून शुभेच्छा. लग्न कार्य असो, कॅज्युअल वेअर असो, साड्या असो, लहान मुलांचे कपडे असो, सगळं तुम्हाला एकाच जागी मिळणार आहे. आणि ही त्यांची 12वी ब्रांच आहे आणि मला फार आवडलंय की ते जे नाव आहे किसान फॅशन मॉल, सो दोन संस्कृतींचं, दोन विचारांचं मिलाप आहे असं मला वाटतंय की अगदी आधीपासनं खूप खूप वर्षांपासनं ते किसान कपड्यांमध्ये डील करत होते आणि आज त्याचा इतका सुंदर दिमाखदार असा मॉल झाला आहे. तर तुम्ही बघू शकता की त्यांचं यश हे त्यांच्या या 12व्या शाखेतच आहे आणि ज्या प्रकारे त्यांचं संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन आज लोकांचा मानपान करत आहे ते बघून खरंच खूप छान वाटलं.
लातूरमध्ये बरंचसं मोठं कपड्यांचं मार्केट आहे. या सगळ्यामध्ये हे तग धरेल का? किती वेळ चालेल?
का नाही, जितकं ते भव्य आहे मला असं वाटतं तितकं हेही भव्य आहे. आणि जर तुम्ही कुठल्या स्त्रीला विचाराल की बाबा तुझ्याकडे 100 साड्या आहेत तर तुला अजून साडी हवी आहे का नको आहे, तर ती कधीच नाही म्हणणार नाही, पहिली गोष्ट म्हणजे. तर मला असं वाटतं कपड्यांच्या बाबतीत अगदी तसं आहे. आजकाल तर असं झालंय की दर दिवशी फॅशन बदलते आणि फॅशनमध्ये इन सिंक राहायला आपल्याला कपड्यांची, आपल्याला फॅशनेबल राहायची गरज वाटते आणि ती सगळी गरज तुमची इथे एका फॅशन मॉलमध्ये, या किसान फॅशन मॉलमध्ये पूर्ण होतीये. तर मला नाही वाटत आहे की कुठेतरी आपण एक म्हणतो ना की इन फॅशन तुम्हाला राहायचं असेल तर माझ्याकडे खूप कपडे आहेत असं कुठलीही स्त्री म्हणालेली नाही आजपर्यंत आणि यापुढेही म्हणणार नाही. तर डेफिनेटली कपड्याचं मार्केट लातूरमध्ये कितीही मोठं असलं तरीसुद्धा ह्यांचं म्हणजे किसान फॅशन मॉल यांची ही 12वी शाखा आहे, त्याच्यातच त्यांचं सक्सेस दिसतंय.
मराठवाड्यातल्या संभाजीनगरनंतर लातूरकडे कपड्यांच्या व्यापारासाठी मोठ्या प्रमाणावर ओढा असतो, तर तुम्ही काय आवाहन कराल मराठवाड्यातल्या लोकांनाही लातूर?
मला फक्त एवढंच सांगायचं आहे की इकडे या, तुम्हाला संपूर्ण मनासारखं मिळेल, खूप व्हरायटीज मिळतील. अगदी लहान मुलांच्या कपड्यांपासनं ते अगदी मोठ्यांच्या कपड्यांपर्यंत, अगदी 99 रुपयाच्या साडीपासनं ते अगदी सरांकडे 80,000ची सुद्धा साडी आहे. तेव्हा या आणि दिलखुलासपणे इकडे या आणि शॉपिंग करा.
किसान फैशन मॉल ओपनिंग के शुभ प्रारंभ के माहौल के ओपनिंग सेरेमनी के जो बड़े लोग आए इधर, माननीय श्री शिवाजी पाटिल कावेकर ex-MLA जी और अर्चना ताई पाटिल महिला मोर्चा जो बीजेपी रिसेंटली कॉन्टेस्टेड वो, और हमारे सेलिब्रिटी अमृता खानविलकर प्रमुख नटी है, और आपके हमारे यूथ आइकॉन बीजेएम के स्टेट प्रेसिडेंट महाराष्ट्र के अजीत पाटिल, बड़े लोग आशीर्वाद दिए। बिल्कुल हमारा 3 पॉइंट है. पहला क्वालिटी, कोई भी चीज़ का रहने दो, शायद वो 50 रुपये से मेरे पास आइटम है और उसका भी गारंटी है. 80,000 रुपीज़ तक आइटम रहता है. आज फैशन के हिसाब से, ट्रेंड के हिसाब से आगे बढ़ते रहते हैं. किसान बोले तो किसान कपड़े से शुरू करके आज नया ट्रेंड, अभी ये लातूर हो गया, नेक्स्ट और फैशन किधर चल रहा है, फैशन किधर ट्रेंड किधर चल रहा है और किधर बोलते तो हर 12 शोरूम में हर एक जैसे सेम ट्रेंड है. जहाँ फैशनेबल ज़्यादा रहता वहाँ वो मेंटेन करते, जहाँ मिडिल सेगमेंट समझो ऐसा. ये आज 12वां शोरूम लातूर के जो खोल रहे हैं, मैं तमाम प्रजा से, लातूर के प्रजा से मैं विनती करता हूँ कि आपका आशीर्वाद रहे हमारे किसान फैशन में. आपको हर कसम के कपड़े बहुत ही रीज़नेबल से मिलेगा, हर वेराइटी और लो क्लास से लेकर मिडिल सेगमेंट और हायर क्लास सभी लोगों के टेस्ट हमारा दुकान में मिलेगा. तो सभी लोग को फिर एक बार इस शुभ संदर्भ में लातूर के भाई बहनों को, युवाओं को और चिल्ड्रंस को, सभी को मैं शुभकामनाएं, शुभ अभिनंदन बोलते हुए सभी का आशीर्वाद देने के लिए फिर एक बार आपको विनती करता हूँ.
निजामाबादचे जे सूर्यनारायणजी गुप्ता, निजामाबादचे आमचे भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत, त्यांना भारतीय जनता पक्ष लातूर परिवारातर्फे आणि माझ्या व्यक्तिगत तर्फे मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्यांची ही 12वी शाखा आहे आणि मला वाटतं ही त्यांची तिसरी जनरेशन आत्ता यांनी टेक ओव्हर केलेलं आहे. तर हा त्यांचा व्यवसाय जो वृद्धिंगत होतोय आणि त्यांनी आधी माझ्या माहेरी सुरू केले उदगीरला आणि आत्ता लातूरला आले ते, त्यामुळे त्यांचं खूप खूप मी इथे स्वागत करते. मॉल जे आहेत त्यांनी सांगितलं की आत्ता 99 रुपयापासून साडी आहे ती 80,000पर्यंत, म्हणजे सर्वांना इथे उपलब्धता आहे सर्वांच्यासाठी. आणि मला सहकार्याच्या मॉलमध्ये येऊन जास्तीत जास्त खरेदी करा असंच मी नक्कीच लातूरकरांना एक.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.